महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची पावसासंबंधीची महत्त्वाची अपडेट. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात आता पुढील आज आणि उद्या 2 दिवस राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये या जिल्ह्यांना झोडपून काढणार. बघूया जिल्ह्यांची नावे आणि यादी, तालुक्यांसह महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांचा संपूर्णपणे हवामान अंदाज. मित्रांनो, बघूया सविस्तर राज्याचा महत्त्वाचा अंदाज. आपण समोर पाहता की महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला सध्या तीव्र स्वरूपाची कमी दाबाची स्थिती तयार झाली असून यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये आजपासूनच पहाटेपासून हा जोरदार पाऊस पडायला सुरुवात होईल. राज्याच्या वेगवेगळ्या भागात आपण पाहतोय की सध्या पश्चिम किनारपट्टीच्या भागातून महाराष्ट्राच्या अंतर्गत भागामध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र येत असल्याकारणाने महाराष्ट्रावर त्याचा खूप मोठा परिणाम पुढील 3 दिवस राहणार आहे. साधारणतः उत्तर कोकणातील साधारणतः पालघर, ठाणे, मुंबई, इकडे रायगड, रत्नागिरी या किनारपट्टीला सर्वाधिक पावसाची खूप मोठी झळ बसेल. त्यानंतर नाशिक आणि पालघर, धुळे याही भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे असा आपला महत्त्वाचा अंदाज आहे. त्यानंतर हा पाऊस महाराष्ट्राच्या अंतर्गत भागातून जाऊन घाटमाथा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तर भाग आणि विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये या पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण बघूया आज पहाटेपासून जर पाहिलं तर पहाटे 5 ते 6 वाजल्यापासूनच मुंबईच्या बहुतांश भागामध्ये हा पाऊस बरसायला सुरुवात होईल. साधारणतः रविवार, सोमवार आणि मंगळवारपर्यंत या पावसाचे महाराष्ट्रामध्ये जोरदार आगमन राहील असा आपला अंदाज आहे. आपण समोर पाहतोय की सोमवारी देखील महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीच्या घाटमाथ्यावरती आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हा पाऊस सोमवार देखील संध्याकाळपर्यंत जोरदार राहील. आज आपण जर पाहिलं पहाटे 5 वाजल्यापासूनच मुंबई, दिवेआगार, खोपोली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटमाथ्यावरचा हा संपूर्ण भाग, पालघर आणि ठाण्याचा बहुतांश भाग या भागात सकाळपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली असून हा पाऊस आज दिवसभरापर्यंत या भागामध्ये राहणार असल्याचं सध्या तरी चित्र आपल्याला दिसतंय. साधारणतः आपण पाहिलं दापोली, खेड, चिपळूण, सातारा, प्रतापगड, वाई, गोरेगाव, इकडे गुहागर, रत्नागिरीपर्यंत या पावसाची जोरदार हजेरी. दिवेआगारमध्ये हा पाऊस अतिशय जोरदार, काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस राहणार असल्याचं सध्या दिसतं. यावरूनच महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं अलिबाग, पेठ, खोपोली, कामसेत, मुंबई, पनवेल, नेरळ या भागात, माथेरान याही भागाला धुवाधार पावसाची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळेल. ठाणे, अंबरनाथ, नंतर वसई विरार, शहापूर याही भागामध्ये हा पाऊस जोरदारपणे बरसेल. पालघर, वाडा, जव्हार, डहाणू इथपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र सध्या आपल्याला दिसतंय. त्यानंतर आपण जर पाहिलं तर सटाणा असेल, नाशिकचा त्र्यंबकेश्वरचा काही भाग असेल, याही भागामध्ये सध्या सकाळपासूनच मध्यम ते हलक्या पावसाला सुरुवात राहणार आहे.
आपण जर थोडं पुढे गेलो आणि जर पाहिलं, पुढे जाऊन जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या दुपारनंतर 1 वाजता जर आपण पाहिलं, नाशिक, त्र्यंबकेश्वर, निफाड, वणी, मनमाड, येवला, कन्नड, इकडे संभाजीनगरचा भाग, मालेगाव, सटाणा याही भागामध्ये आज साधारणतः 12-1 नंतरच पावसाला दमदारपणे सुरुवात होईल. या भागात देखील अशा प्रकारचं वातावरण दिसत आहे. कोपरगाव, सिन्नर, येवला, वैजापूर, श्रीरामपूर असेल, गंगापूर हा भाग, संभाजीनगरचा भाग असेल, कन्नड, सिल्लोड, पाचोरा, चाळीसगाव, जामनेर हा जळगावचा भाग, एरंडोल याही भागामध्ये चांगला पाऊस बरसणार आहे. मात्र बुलढाण्याचा, अकोल्याचा, अमरावतीचा भाग या भागामध्ये रात्री उशिरा पाऊस येईल. सध्या तरी दुपारपर्यंत या भागात वातावरण तयार होत आहे, मात्र पावसाच्या हलक्या सरी दिसतात येते. त्यानंतर पैठण, भगूर, पाथर्डी, गेवराई, बीडचा भाग असेल, माजलगाव या भागात देखील, परतूर, जालन्याचा भाग, अंबड इथे देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसतोय. या भागात दुपारी 1 पासूनच जोरदार पावसाला सुरुवात होईल. नंतर परळी, गंगाखेड, माजलगाव, पाथरी, केज, बदनापूर, नंतर चौसाळा, जामखेड, कडा, आष्टीपर्यंत हा पाऊस राहील जोरात. कर्जत, करमाळा, श्रीगोंदा, दौंड हा पुण्याचा भाग, सोलापूरचा भाग असेल, नगरचा भाग, शिरूर, नंतर अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर सध्याचं या भागात देखील सध्या धुवाधार पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळू शकते. दुपारीच काही भागामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. त्यानंतर रोहा, पुणे, चाकण, मंचर, शिरूर हा लोणावळ्याचा भाग या भागात देखील, दौंड इथे देखील पावसाची बॅटिंग आपल्याला धुवाधारपणे पाहायला मिळू शकते. या म्हणजे घाटमाथा असेल, पुण्याचा भाग असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर हे नगरचा भाग असेल, या भागात पावसाची चांगल्या दमदार बॅटिंग पाहायला मिळेल. नंतर अकलूज, इंदापूर, कुर्डवाडी, परांडा, बार्शी, करमाळा या भागात मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, पावसाच्या जोरदार सरी. नंतर इकडे कुर्डवाडी, वैराग, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर, येनकी, अक्कलकोट असेल, याही भागामध्ये चांगला स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर संध्याकाळी 5 वाजता पाहायला मिळतोय. औसा, लातूर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उमरगा, बसव कल्याण या भागात देखील चांगला पाऊस आपल्याला आज दिसत आहे. म्हणजे सोलापूरच्या बहुतांश भागामध्ये हा पाऊस राहील. धाराशिवच्या काही भागामध्ये पावसाचं जोरदार आगमन होईल. आजही या भागात चांगला पाऊस राहू शकतोय. त्यानंतर आपण जर पाहिलं तर इकडे बीडच्या दक्षिण भागामध्ये, लातूरच्या दक्षिण भागामध्ये, धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये देखील पाऊस चांगल्या स्वरूपामध्ये बरसेल. उत्तरेला अहमदपूर, कंधार, परळी, बदनापूर, मुखेड, धर्माबाद हा नांदेडचा भाग असेल, देगलूर, निजामाबाद इथे देखील संध्याकाळी 5 नंतर मध्यम, काही भागामध्ये जोरदार, भाग बदलत हा पाऊस राहील. सगळीकडेच हा पाऊस नसणार आहे. परभणी, वसमत, पूर्णा, पाथरी, सेलू याही भागामध्ये हलका ते काही भागामध्ये मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस राहू शकतो. लोणार, रिसोड हा हिंगोली आणि यवतमाळ या भागातला भाग, पुसद इथे देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आज पाहायला मिळेल. म्हणजे साधारणतः आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस, घाटमाथ्यावरती अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव या भागात काही भागात मुसळधार, काही भागामध्ये मध्यम, तर मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये आणि विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये हा पाऊस धुमाधार स्वरूपात बसेल असा आपला अंदाज आहे. धन्यवाद.